चतुर्मुख केसरी मैदानाचा गट क्रमांक 23 सुटला. या गट क्रमांक 23मध्ये आज आपल्याला A1 जोड पळताना दिसला शाकीर तात्या यांचा राजा. आणि राजासोबत कोण होता? तर राजासोबत होता त्यांचाच छोटा चिमण्या. मित्रांनो, A1 जोड पळली, खूप सुंदर असं स्पीड लागला गाडीला, बघताय टॉप स्पीड लागला. आणि भरपूर दिवसांनी शाकीरभाईंचा राजा मैदानात आला आणि गटपात झाला. आणि आता थोडा मित्रांनो स्पीड वगैरे मजबूत वाढला आहे. मध्ये थोडा बॅकफुटला होता, परंतु आज पुरा फ्रेश दिसत आहे. या गट क्रमांक 23चा निकालसुद्धा घेतला. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. अशा अपडेटसाठी व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आणि मित्रांनो, सर्व टॉप सेमीचे अपडेटसुद्धा आपल्या चॅनलवरती येतील.
पायरा कोण होता?
धन्यवाद.
कळंब.